जिल्हाधिकारी यांचे डोळे उघडण्याकरिता गेले एक महिन्यापासून वीरभद्र महिला मंडळाचे अध्यक्ष संगीता बिराजदार हे उपोषणास बसले असताना याकडे लक्ष न देणारे जिल्हाधिकारी व प्रशासन विभाग यांची झोप उडण्याकरिता संगीता बिराजदार हे दसऱ्याचे 9 दिवसाचे उपवास असताना देखील हे सर्व सोलापुरातील नागरिकांसाठी आंदोलन चालू असूनही याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली नाही. एक महिना पूर्ण होऊन लक्ष न देणाऱ्या प्रशासन विभागाच्या निषेधार्थ संगीता बिराजदार हे न्याय मागत आहेत. तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा वीरभद्र महिला मंडळाचे अध्यक्ष संगीता बिराजदार यांनी दिला.